बोला.
रोलिंग. बदलापूर झालं, कल्याण झालं, आता पुण्यात घटना घडलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये गेल्या साधारण 2.5 ते 3 वर्षापासून महिलांवरील अत्याचाराचं प्रमाण कमालीचं वाढलंय. आणि नुसता अत्याचार नाही, ते डोमेस्टिक व्हायलन्स नाही, ते तर आहेच, अपहरण, खून, महिलांचे बलात्कार. आता या महिला नेत्या सत्ताधारी पक्षातल्या त्या नेहमी रस्त्यावरती येऊन थयथयाट करत होत्या, त्या कुठे आहेत? सरकार कोणाचं आहे? काल पुण्यातल्या स्वारगेट भागामध्ये शिवशाही बसमध्ये जो प्रकार घृणास्पद, किळसवाणा आणि महाराष्ट्राला काळीमा फासणारा जो घडला, त्यानंतर महिला नेत्यांनी फक्त आपल्या काय म्हणतात त्याला थातूर मातूर भाष्य केलेलं आहे. जर दुसरं सरकार असतं, महाविकास आघाडी म्हणा, congress म्हणा, shivsena म्हणा, तर या महिलांनी मंत्रालयाच्या दारामध्ये गोंधळ घातला असता. एका महिलेवर, जी लाडकी बहीण आहे तुमची, 1500 रुपये दिले महिन्याला, म्हणजे तुम्ही तिची अब्रू विकत घेतली का? महिन्याला 1500 रुपये दिले म्हणून तुम्ही गुंडापुंडांना, विकृतांना आमच्या बहिणींचं वस्त्रहरण करण्याचं लायसन दिलंय का? कोण आहेत पुण्याचे पालकमंत्री? त्यांना मुख्यमंत्र्यांनी जाब विचारला. कोण आहेत पुण्याचे पोलीस आयुक्त? या पोलीस आयुक्तांच्या काळामध्ये पुण्यामध्ये गुंडगिरी वाढली, राजकीय आणि सरकारी कृपेने. या ज्या गुंडांना वगैरे पोलीस स्टेशनला बसवायची नाटकं चाललेली आहेत ना, ही बंद करा. पुण्याच्या हद्दीमध्ये सगळ्यात जास्त खंडणीखोरी, हप्तेबाजी पोलिसांची, त्यानंतर अपहरण, राजकीय आश्रयाखाली जे गुंडगिरी सुरू आहे त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाचे जे आश्रयदाते आहेत त्यांना अभय आहे. सत्ताधारी पक्षाचे गुंड जात आहेत त्यांना पूर्ण अभय आयुक्तांचं हो. आणि महिलांवर खुलेआम अत्याचार, छेडछाडी, दबाव पोलिसांवरती आहे आणि पोलीस तो दबाव मान्य करतात. शिवशाही बसमधला जो प्रकार आहे तो पुणे दिल्लीतला निर्भया कांडसारखा आहे. बसमध्ये सुदैवाने ही मुलीचे प्राण वाचलेले आहेत, हे लक्षात घ्या. स्वारगेटला काल आमच्या शिवसैनिकांनी प्रखर आंदोलन केलं. मग आमचे वसंत मोरे असतील, गजानन थरकुड असतील, संजय मोरे असतील, आमच्या शिवसेनेच्या प्रमुख लोकांनी आंदोलन केलं, महिलांनी आंदोलन केलं. त्यांच्यावरती आता गुन्हे दाखल होते, त्यांच्यावरती आता गुन्हे दाखल होते. माझं पोलीस आयुक्तांना आव्हान आहे, पुण्यामध्ये मोकाट सुटलेल्या ज्या गँग्स आहेत त्यांना कायद्याची भीती राहिलेली नाही. माझं गृहमंत्र्यांना आव्हान आहे, आपण राजकीय कार्यासाठी गृह खातं वापरताय, विरोधकांना त्रास देण्यासाठी गृह खातं तुमचे लोक वापरतायत. हे तुमच्या लाडक्या बहिणींच्या रक्षणासाठी वापरलं तर या महाराष्ट्रावरती उपकार होतो.
शक्ती कायदा किती
सूत्रांकडून अशी जी माहिती मिळालेली, बोगस पोलीस म्हणून हा वावरायचा गुन्हेगार.
काळ केंद्र राज्याच्या साखळदंडात अडकलेला राहणार असं अंबादास दानवे देखील म्हणतात.
प्रश्न असा आहे की आमच्या काळामध्ये हा शक्ती कायदा आम्ही तयार केला, महिलांना संरक्षण मिळावं आणि महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना कठोर शासन मिळावं. पण सरकार आताचे का हा कायदा पुढे नेत नाही हे एक रहस्य आहे. का आतमध्ये कोणी फिक्सर बसलेले आहेत हा कायदा येऊ नये म्हणून, शक्ती कायदा येऊ नये यासाठी कोणी फिक्सर बसलेले आहेत का? ही शक्ती कायदा आल्यामुळे फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात महिलांचे खून आणि अत्याचार करून जे लोक बसलेले आहेत पूजा चव्हाण प्रकरणातले, त्यांच्यापर्यंत कायद्याचे हात पोचतील का म्हणून कोणाला भीती वाटते का, हे पाहावं लागेल.
परिवहन मंत्र्यांनी ऍक्शन मोडमध्ये आता 23 जे सुरक्षा होते त्यांना बदली केली.
बघा, ऍक्शन मोड वगैरे हे वरवरची नाटकं असतात. दुर्घटना घडलेली आहे ना, महिलेवरती अत्याचार झालेला आहे, बलात्कार झालेला आहे, विनयभंग झालेला आहे. ऍक्शन मोड म्हणजे काय असतं? बलात्कार झाल्यावरती ऍक्शन मोड का? महिलेवरती अत्याचार झाल्यावरती ऍक्शन मोडला तुम्ही येता, तोपर्यंत तुम्ही काय करता? जाऊन अवस्था पहा बस डेपोची काय आहे ती. तुम्ही महागड्या गाड्यांतून फिरता, तुम्ही महागड्या मर्सिडीजमधून फिरता, तुम्हाला कोण देतं माहीत नाही. त्या मंत्री सगळे, एक तरी मंत्री सरकारी गाडीतून फिरतोय का ऑफिशियल? सगळ्यांच्या गाड्या ऑडी, मर्सिडीज, BMWच आहेत ना? कोणी दिल्या तुम्हाला गाड्या त्या? कुठून आल्या? कोणाच्या पैशातून आल्या? कोणी भेट दिल्या तुम्हाला? आणि सामान्य जनता ज्या STतून फिरते, तिचं नाव शिवशाही आहे, त्याच्यामध्ये बलात्कार, हत्या आणि खून होत आहेत. तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या विषयाकडे गांभीर्यानं पाहायला पाहिजे.
सर, आज मराठी भाषा दिन आहे. एकीकडे सरकारी दप्तरांमध्ये मराठीतूनच व्यवहार चालावा असे आहे, दुसरीकडे ठाणे महानगरपालिकेमध्ये मात्र
आणि सामान्य जनता ज्या STतून फिरते, तिचं नाव शिवशाही आहे, त्याच्यामध्ये बलात्कार, हत्या आणि खून होत आहेत. तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या विषयाकडे गांभीर्यानं पाहायला पाहिजे.
सर, आज मराठी भाषा दिन आहे. एकीकडे सरकारी दप्तरांमध्ये मराठीतूनच व्यवहार चालावा असे आहे, दुसरीकडे ठाणे महानगरपालिकेमध्ये मात्र मराठीतून MA केलेल्या कर्मचाऱ्यांचे वेतनवाढ रोखण्याच्या संदर्भातली आता तरतुदी सुरू झाली.
बरोबर आहे. मी हा विषय जो आहे की जे पोस्ट ग्रॅज्युएट्स आहेत, ज्यांनी मराठीतून आपलं हे पूर्ण केलेलं आहे ग्रॅज्युएशन, त्यांची वेतनवाढ रोखली. एका बाजूला राज्याचे मुख्यमंत्री सांगतात की मंत्रालयाचा कारभार हा मराठीतूनच चालला पाहिजे, असं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं. या राज्यामध्ये मराठी भाषा विभाग आणि त्यासाठी स्वतंत्र मंत्रालय आहे. हे राज्य देशाच्या राजधानीमध्ये मराठी साहित्य संमेलन भरवतं. त्या साहित्य संमेलनामध्ये प्रधानमंत्री मोदीजी येतात, मुख्यमंत्री जातात, तिथे मराठीचा जय जयकार करतात. मग हे ढोंग समजायचं का? ज्या ठाण्या शहर हे एकेकाळी मराठीची सगळ्यात मोठी पंढरी होती, अनेक साहित्यिक, कवी, लेखक तिथे निर्माण झाले, त्या ठाण्यामध्ये, त्या ठाण्याच्या महानगरपालिकेमध्ये आणि जी ठाण्याची नगरपालिका जिथे शिवसेनेचा पहिला भगवा झेंडा बाळासाहेब ठाकरेंनी फडकवला, shivsena प्रमुखांनी मराठीच्या मुद्द्यावर, त्या ठाण्यामध्ये महानगरपालिकेत जर मराठी पदवीधरांना वेतनवाढ नाकारली जात असेल तर या राज्याचे जे बाळासाहेब ठाकरेंची, माननीय बाळासाहेब ठाकरेंचे विचारवाहक आम्हीच आहोत, विचारांचे वारसदार आम्हीच आहोत, असे जे दाढीवाले सांगतायत, त्या दाढीवाल्यांना प्रश्न विचारला पाहिजे की तुमच्या ठाण्यामध्ये मराठीवरती हा अत्याचार होतो, हा बलात्कार आहे मराठीवर. तुम्ही स्वतःला इथे होर्डिंग बघतोय बाजूला मगासपासून मी की माननीय बाळासाहेब ठाकरेंचे खरे वारसदार आणि विचारवाहक, हीच का विचारवाहक, तुम्ही विचारवाहकता मराठीच्या संदर्भात काय आहे? shivsena या विषयावरती गप्प बसणार नाही, आंदोलन करणार आहे.
सिंधुदुर्ग असेल, इतर देखील प्रोजेक्ट आता गुजरातला जातात, त्यामुळे कुठेतरी
त्याच्यावरती मी काल बोललो, हा बघा, नुसता मराठी भाषा दिवस साजरा करून चालणार नाही. मराठी भाषा गौरव दिवस, मराठी माणसाचा गौरव राहणार नसेल तर भाषा राहील का? बोलिए आप.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, पुणे में एक 26 साल की जो युवती है उसके साथ जो है दुष्कर्म किया गया. पुणे का जो बस डेपो है वहाँ पर ये दुष्कर्म किया गया.
ये जो दुष्कर्म है, मैं उसे जो दिल्ली में निर्भया कांड हुआ था बस में, हाँ, मोबाइल चलते बस में, इसी प्रकार का ये निर्भया कांड पुणे के स्वारगेट में हुआ है और सरकार आज भी चुप बैठी है.
लगातार
अगर ये किसी और की सरकार होती, चाहे महाविकास आघाड़ी हो, चाहे shivsena हो, चाहे congress हो, तो ये bjp के लोग रास्ते पे आकर तमाशा करते, मंत्रालय में घुसकर तमाशा करते. लेकिन पुणे, जिसे हम महाराष्ट्र की सांस्कृतिक धरोहर कहते हैं, इस राज्य की सांस्कृतिक राजधानी कहते हैं, वहां जिस तरह से गैंगवॉर चल रहा है, गुंडागर्दी चल रही है, महिला के ऊपर अत्याचार चल रहे हैं, बलात्कार हो रहे हैं, वो भी सरकारी बसों में, मुख्यमंत्री क्या करते? वहां के जो गाइडेंस मिनिस्टर ajit pawar जी है, वो क्या करते? जिसने लाडली बहनों का ठेका लिया है राजनीति के लिए, वो क्या, मिस्टर शिंदे क्या करते? 1500 1500 रुपया आपने दे दिया उनके खाते में, उनका मतलब ये आप अपने उनकी इज्जत खरीद ली क्या है? पुणे के पुलिस आयुक्त जो bjp के पेरोल पर है, हाँ, वो क्या करते हैं? वो नौटंकी बंद करो.
महिलाओं की सम्मान करने वाली सरकार जब से एक तरफ
वो यहाँ महिलाओं का सम्मान नहीं हो रहा है. महाराष्ट्र में आप देखिए क्या हो रहा है. महिलाओं के ऊपर बलात्कार और खून करने वाले मंत्री देवेंद्र फडणवीस के सरकार में बैठे हैं, जिसके खिलाफ यही देवेंद्र फडणवीस और उनके महिला नेताओं ने सबसे बड़ा आंदोलन किया था. इस्तीफा मांगते थे हमारे पास से, हमने उसका इस्तीफा लिया उस मंत्री का. अब वही मंत्री जिसने एक महिला के खून का इल्जाम जिसके ऊपर है, वो मंत्री आज फडणवीस जी के कैबिनेट में आराम से बैठा है. तो इस राज्य में कौन सा कानून है? महिलाओं को क्या न्याय मिलेगा? आप मुझे बताइए.
बदलापुर के बाद पुणे और पुणे की कल जो घटना हुई,
पूरे राज्य में यह हो रहा है.
महिलाओं के लिए एक
कानून का कोई डर नहीं रहा इस राज्य में, इसलिए कि कानून हाथ में लेने वाले लोग सरकार में बैठे हैं, सभी गैर कानून काम करने वाले लोग सरकार में बैठे हैं और मुख्यमंत्री अगर उनको प्रोटेक्शन दे रहे हैं, सबसे गलत काम स्टेट के लिए हो रहा है.
प्रशांत कोरटकर अजून देखील not reachable आहे.
Sir, India की चार बड़ी ऑयल कंपनी को बैन किया गया है.
1 2 audio check, audio check.
बोला.
तर रोल रोलिंग. बदलापूर झालं, कल्याण झालं, आता पुण्यात घटना घडलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये गेल्या साधारण 2.5 ते 3 वर्षापासून महिलांवरील अत्याचाराचं प्रमाण कमालीचं वाढलंय. आणि नुसता अत्याचार नाही, ते डोमेस्टिक व्हायलन्स नाही, ते तर आहेच, अपहरण, खून, महिलांचे बलात्कार. आता या महिला नेत्या सत्ताधारी पक्षातल्या त्या नेहमी रस्त्यावरती येऊन थयथयाट करत होत्या, त्या कुठे आहेत? सरकार कोणाचं आहे? काल पुण्यातल्या स्वारगेट भागामध्ये शिवशाही बसमध्ये जो प्रकार घृणास्पद, किळसवाणा आणि महाराष्ट्राला काळीमा फासणारा जो घडला, त्यानंतर महिला नेत्यांनी फक्त आपल्या काय म्हणतात त्याला थातूर मातूर भाष्य केलेलं आहे. जर दुसरं सरकार असतं, महाविकास आघाडी म्हणा, congress म्हणा, shivsena म्हणा, तर या महिलांनी मंत्रालयाच्या दारामध्ये गोंधळ घातला असता. एका महिलेवर, जी लाडकी बहीण आहे तुमची, 1500 रुपये दिले महिन्याला, म्हणजे तुम्ही तिची अब्रू विकत घेतली का? महिन्याला 1500 रुपये दिले म्हणून तुम्ही गुंडापुंडांना, विकृतांना आमच्या बहिणींचं वस्त्रहरण करण्याचं लायसन दिलंय का? कोण आहेत पुण्याचे पालकमंत्री? त्यांना मुख्यमंत्र्यांनी जाब विचारला. कोण आहेत पुण्याचे पोलीस आयुक्त? या पोलीस आयुक्तांच्या काळामध्ये पुण्यामध्ये गुंडगिरी वाढली, राजकीय आणि सरकारी कृपेने. या ज्या गुंडांना वगैरे पोलीस स्टेशनला बसवायची नाटकं चाललेली आहेत ना, ही बंद करा. पुण्याच्या हद्दीमध्ये सगळ्यात जास्त खंडणीखोरी, हप्तेबाजी पोलिसांची त्यानंतर अपहरण, राजकीय आश्रयाखाली जे गुंडगिरी सुरू आहे त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाचे जे आश्रयदाते आहेत त्यांना अभय आहे. सत्ताधारी पक्षाचे गुंड जात आहेत त्यांना पूर्ण अभय आयुक्तांचं हो. आणि महिलांवर खुलेआम अत्याचार, छेडछाडी, दबाव पोलिसांवरती आहे आणि पोलीस तो दबाव मान्य करतात. शिवशाही बसमधला जो प्रकार आहे तो पुणे दिल्लीतला निर्भया कांडसारखा आहे. बसमध्ये सुदैवाने ही मुलीचे प्राण वाचलेले आहेत, हे लक्षात घ्या. स्वारगेटला काल आमच्या शिवसैनिकांनी प्रखर आंदोलन केलं. मग आमचे वसंत मोरे असतील, गजानन थरकुड असतील, संजय मोरे असतील, आमच्या शिवसेनेच्या प्रमुख लोकांनी आंदोलन केलं, महिलांनी आंदोलन केलं. त्यांच्यावरती आता गुन्हे दाखल होते, त्यांच्यावरती आता गुन्हे दाखल होते. माझं पोलीस आयुक्तांना आव्हान आहे, पुण्यामध्ये मोकाट सुटलेल्या ज्या गँग्स आहेत त्यांना कायद्याची भीती राहिलेली नाही. माझं गृहमंत्र्यांना आव्हान आहे, आपण राजकीय कार्यासाठी गृह खातं वापरताय, विरोधकांना त्रास देण्यासाठी गृह खातं तुमचे लोक वापरतायत. हे तुमच्या लाडक्या बहिणींच्या रक्षणासाठी वापरलं तर या महाराष्ट्रावरती उपकार होतो.
शक्ती कायदा किती काळ, शक्ती कायदा किती काळ केंद्र राज्याच्या साखळदंडात अडकलेला राहणार, असं अंबादास दानवे देखील म्हणतात.
सूत्रांकडून अशी जी माहिती मिळालेली, बोगस पोलीस हा वावरायचा गुन्हेगार.
प्रश्न असा आहे की आमच्या काळामध्ये हा शक्ती कायदा आम्ही तयार केला, महिलांना संरक्षण मिळावं आणि महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना कठोर शासन मिळावं. पण सरकार आताचे का हा कायदा पुढे नेत नाही हे एक रहस्य आहे. का आतमध्ये कोणी फिक्सर बसलेले आहेत हा कायदा येऊ नये म्हणून, शक्ती कायदा येऊ नये यासाठी कोणी फिक्सर बसलेले आहेत का? ही शक्ती कायदा आल्यामुळे फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात महिलांचे खून आणि अत्याचार करून जे लोक बसलेले आहेत पूजा चव्हाण प्रकरणातले, त्यांच्यापर्यंत कायद्याचे हात पोचतील का म्हणून कोणाला भीती वाटते का, हे पाहावं लागेल.
परिवहन मंत्र्यांनी ऍक्शन मोडमध्ये आता 23 जे सुरक्षा होते त्यांना बदली केली.
बघा, ऍक्शन मोड वगैरे हे वरवरची नाटकं असतात. दुर्घटना घडलेली आहे ना, महिलेवरती अत्याचार झालेला आहे, बलात्कार झालेला आहे, विनयभंग झालेला आहे, ॲक्शन मोड म्हणजे काय असतं? बलात्कार झाल्यावरती ॲक्शन मोड का? महिलेवरती अत्याचार झाल्यावरती ॲक्शन मोडला तुम्ही येता, तोपर्यंत तुम्ही काय करता? जाऊन अवस्था पहा बस डेपोची काय आहे ती. तुम्ही महागड्या गाड्यांतून फिरता, तुम्ही महागड्या मर्सिडीजमधून फिरता, तुम्हाला कोण देतं माहीत नाही. त्या मंत्री सगळे, एक तरी मंत्री सरकारी गाडीतून फिरतोय का ऑफिशियल? सगळ्यांच्या गाड्या ऑडी, मर्सिडीज, BMWच आहेत ना. कोणी दिल्या तुम्हाला गाड्या? त्या कुठून आल्या? कोणाच्या पैशातून आल्या? कोणी भेट दिल्या तुम्हाला? आणि सामान्य जनता ज्या STतून फिरते, तिचं नाव शिवशाही आहे, त्याच्यामध्ये बलात्कार, हत्या आणि खून होत आहेत. जरा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या विषयाकडे गांभीर्यानं पाहायला पाहिजे.
सर, आज मराठी भाषा दिन आहे. एकीकडे सरकारी दप्तरांमध्ये मराठीतूनच व्यवहार चालावा असे तरतूद आहे, दुसरीकडे ठाणे महानगरपालिकेमध्ये मात्र
आणि सामान्य जनता ज्या STतून फिरते, तिचं नाव शिवशाही आहे, त्याच्यामध्ये बलात्कार, हत्या आणि खून होत आहेत. जरा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या विषयाकडे गांभीर्यानं पाहायला पाहिजे.
सर, आज मराठी भाषा दिन आहे. एकीकडे सरकारी दप्तरांमध्ये मराठीतूनच व्यवहार चालावा असे तरतूद आहे, दुसरीकडे ठाणे महानगरपालिकेमध्ये मात्र मराठीतून MA केलेल्या कर्मचाऱ्यांचे वेतनवाढ रोखण्याच्या संदर्भातली आता तरतुदी सुरू झाली.
बरोबर आहे. मी हा विषय जो आहे की जे पोस्ट ग्रॅज्युएट्स आहेत, ज्यांनी मराठीतून आपलं हे पूर्ण केलेलं आहे ग्रॅज्युएशन, त्यांची वेतनवाढ रोखली. एका बाजूला राज्याचे मुख्यमंत्री सांगतात की मंत्रालयाचा कारभार हा मराठीतूनच चालला पाहिजे, असं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. या राज्यामध्ये मराठी भाषा विभाग आणि त्यासाठी स्वतंत्र मंत्रालय आहे. हे राज्य देशाच्या राजधानीमध्ये मराठी साहित्य संमेलन भरवतं. त्या साहित्य संमेलनामध्ये प्रधानमंत्री मोदीजी येतात, मुख्यमंत्री जातात, तिथे मराठीचा जय जयकार करतात. मग हे ढोंग समजायचं का? ज्या ठाण्या शहर हे एकेकाळी मराठीची सगळ्यात मोठी पंढरी होती, अनेक साहित्यिक, कवी, लेखक तिथे निर्माण झाले, त्या ठाण्यामध्ये, त्या ठाण्याच्या महानगरपालिकेमध्ये आणि जी ठाण्याची नगरपालिका जिथे शिवसेनेचा पहिला भगवा झेंडा बाळासाहेब ठाकरेंनी फडकवला, shivsena प्रमुखांनी मराठीच्या मुद्द्यावर, त्या ठाण्यामध्ये महानगरपालिकेत जर मराठी पदवीधरांना वेतनवाढ नाकारली जात असेल तर या राज्याचे जे बाळासाहेब ठाकरेंची, माननीय बाळासाहेब ठाकरेंचे विचारवाहक आम्हीच आहोत, विचारांचे वारसदार आम्हीच आहोत, असे जे दाढीवाले सांगतायत, त्या दाढीवाल्यांना प्रश्न विचारला पाहिजे की तुमच्या ठाण्यामध्ये मराठीवरती हा अत्याचार होतो, हा बलात्कार आहे मराठीवर.
तुम्ही स्वतःला इथे होर्डिंग बघतोय बाजूला मगासपासून मी की माननीय ये जो दुष्कर्म है, मैं उसे जो दिल्ली में निर्भया कांड हुआ था बस में, हाँ, मोबाइल में चलते बस में, इसी प्रकार का ये निर्भया कांड पुणे के स्वारगेट में हुआ है और सरकार आज भी चुप बैठी है।
दुष्कर्म किया गया लगातार।
अगर ये किसी और की सरकार होती, चाहे महाविकास आघाड़ी हो, चाहे shivsena हो, चाहे congress हो, तो ये bjp के लोग रास्ते पे आकर तमाशा करते, मंत्रालय में घुसकर तमाशा करते। लेकिन पुणे, जिसे हम महाराष्ट्र की सांस्कृतिक धरोहर कहते हैं, इस राज्य की सांस्कृतिक राजधानी कहते हैं, वहां जिस तरह से गैंगवॉर चल रहा है, गुंडागर्दी चल रही है, महिला के ऊपर अत्याचार चल रहे हैं, बलात्कार हो रहे हैं, वो भी सरकारी बसों में, मुख्यमंत्री क्या करते? वहां के जो गार्डन मिनिस्टर ajit pawar जी है, वो क्या करते? जिसने लाडली बहनों का ठेका लिया है राजनीति के लिए, वो क्या, मिस्टर शिंदे क्या करते? 1500 1500 रुपया आपने दे दिया उनके खाते में, उनका मतलब ये आप अपने उनकी इज्जत खरीद ली क्या है? पुणे के पुलिस आयुक्त जो bjp के पेरोल पर है, हाँ, वो क्या करते हैं? वो नौटंकी बंद करो.
महिलाओं की सम्मान करने वाली सरकार जब से एक तरफ
वो यहाँ महिलाओं का सम्मान नहीं हो रहा है महाराष्ट्र में. आप देखिए क्या हो रहा है. महिलाओं के ऊपर बलात्कार और खून करने वाले मंत्री देवेंद्र फडणवीस के सरकार में बैठे हैं, जिसके खिलाफ यही देवेंद्र फडणवीस और उनके महिला नेताओं ने सबसे बड़ा आंदोलन किया था. इस्तीफा मांगते थे हमारे पास से, हमने उसका इस्तीफा लिया उस मंत्री का. अब वही मंत्री जिसने एक महिला के खून का इल्जाम जिसके ऊपर है, वो मंत्री आज फडणवीस जी के कैबिनेट में आराम से बैठा है. तो इस राज्य में कौन सा कानून है? महिलाओं को क्या न्याय मिलेगा, आप मुझे बताइए.
बदलापुर के बाद पुणे और पुणे की कल जो घटना हुई उसके बाद महिलाओं के लिए एक।
पूरे राज्य में यह हो रहा है. कानून का कोई डर नहीं रहा इस राज्य में, इसलिए कि कानून हाथ में लेने वाले लोग सरकार में बैठे हैं. सभी गैर कानून काम करने वाले लोग सरकार में बैठे हैं और मुख्यमंत्री अगर उनको प्रोटेक्शन दे रहे हैं, सबसे गलत काम स्टेट के लिए हो रहा है.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.